नमस्कार मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाची मालकीन अंकिताताई रणजित निंबाळकर. मित्रांनो, आज अंकिताताईचा वाढदिवस. सर्वप्रथम माझा चॅनल परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलकडून अंकिताताईंना खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच सर्व महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींकडून, सर्जा प्रेमींकडून अंकिताताईंना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मला आशा आहे उद्या होणाऱ्या खानापूर मैदानात पंचम हिंदकेसरी सर्जा आपला अंकिताताईंना नक्कीच गोड गिफ्ट देणार आहे. म्हणजेच काय, उद्याच्या मैदानात आपला सर्जा गुलाल घेऊन अंकिताताईंना गिफ्ट देणार आणि वाढदिवस नक्कीच साजरा होणार. मित्रांनो, सर्जाबद्दल अजून एक अपडेट आली आहे की सर्जा थोडासा आजारी आहे. सकाळीच सर्जाला औषधं आणलेली आहेत. मित्रांनो, आज सायंकाळी नक्कीच आपला सर्जा पूर्णपणे फिट होणार आहे आणि उद्याच्या मैदानासाठी सज्ज होणार आहे. जर तब्येत जास्त खालावली, जास्त वाढत गेली तर सर्जाचे पळण्याचे चान्सेस कमी होतील. पण आशा करूया, देवाकडे आपण प्रार्थना करूया, सर्जा पूर्णपणे बरा हो आणि उद्याच्या मैदानासाठी सज्ज हो. मित्रांनो, मैदानासाठी सज्ज झाला की आपला सर्जा नक्कीच अंकिताताईंना बड्डे गिफ्ट देणार आहे. सर्जा गुलाल घेणार म्हणजे घेणार, कारण तो तुफान फॉर्ममध्ये आहे. कंटिन्यू गुलालात राहणारा बैल म्हणजे आपला एक नंबरचा टॉपच पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, सर्जा उद्या नाराज करणार नाही, मालकीन अंकिताताईला नक्कीच गिफ्ट देणार. पुन्हा एकदा परंपरा गावाच्या या यूट्यूब चॅनलकडून, सर्व बैलगाडा प्रेमींकडून, सर्जा प्रेमींकडून अंकिताताई रणजित निंबाळकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आयुष्यामध्ये खूप भरभराटी हो आणि अंकुरांचं नाव खूप मोठं होईल हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद मित्रांनो.